मित्रांनो, आता आपली केली पोपटी सोय रातची.
ते कसलं असतं?
काळजी बोलतो पोपटी डायरेक्ट अचानक भयानक प्लॅन झाला, डायरेक्ट पोपटीचा प्लॅन केली.
तयारी करायला चालली.
इकडे सामान ठेवले, इकडे बसल्या शकत पोपटी करायची आपल्याला मस्त की.
आपली जिम्मी वासावं हो चिकन खायला ये.
तर आता यो अचानक भयानक प्लॅनिंग केले.
मिनी ब्लॉग.
नाही, मिनी ब्लॉग ना. इकडे चिकन
जिम्मी वासावं ये.
मस्त की आता पोपटी भरायला घेतले.
हा नंतर इरी आणला आधी मग बनव जा.
अरे ते यानं भरल्या.
निघले का त्याचे?
जा छोटी यांच्यातून इली आण.
बाई भरत पोपटी. इकडे बसल्यान.
ए
हे काय
ए बालू,
याचं काय नाही
छोटी जा पप्पी यांच्यातून इली आण.
याने दही लागल
शकतान.
छोटे
मिक्स करायला.
ए भरा पटापट,
नाही जमणार, इने पटापट कापल.
मसाल्या.
एकटाच मेहनती यो.
दही आहे आपली इथं, जराशी आहे.
हे चांगली का तिला?
दीदीला पाठवली बाटली दही, पाण्याची बाटली पण चांगली.
मक्क विक टाकायचे, मक्क चिकन.
हॅलो गाईज, या पोपटी खायला.
हो का, काय बोलतो आईनी पोपटी भरायला घेतली. योच कामाचं आहे. इकडे
तुटतच ना माझ्याशी.
कसं बसलं बघा.
म्हणजे तोडतं का राहू?
नाही तोर तूच
तोडता का? तुटत ना माझ्याशी. ही बघ सुरी आहे, त्याला काहीतरी फेकावं लागेल. सुरी मोराला.
भरतान भरतीन बिरतीन लावतीन मस्त की आपण खायचं काम करायचं.
मग आमच्या तर करा मग दोन दिवस ना, मोठं मोठं खाल ना.
आपण काही करायचं नाही, आपण बादशाह का समजलं ना.
वाटलं हे तीन एवढे तीन पाच.
त्याला करून दे
उद्या कोण खाणार आहे?
मस्त की. इकडं बसल्यान काम करतान.
हे मीठ आण मीठ.
पोपटी बनवतं मीठ राहिला.
ए काळा मीठ ना आणलं का?
पोपटी बनवते बोलतं मीठच नाही बोलते. या काय बघ, याच्या नाही बघ वाटतं.
जा आता वर्षी भरणी घेऊन ये रूम मधून.
साखर आहे काय?
बाटली ना जा.
मीठ आहे. यो यो घे मीठ.
आता कोण जाईल? जा तुम्ही वर.
आमची ते बघ, आमची ते.
जा टोपसून घेऊन या.
हा ये इथं मस्त की बसल्या तिघा शकूड पेटवले मस्त की भरू बिरू आणि खाव.
पिवली बरणी आहे बघ आपली, माहिती त्याला.
नंतर भेटू मला. अंडी बिंडी टाकले ना. आता चालू आहे प्रोसेसिंग चालू आहे आमची.
याय, दही आणि तंदुरी मिक्स.
बस दही नाही
भाईनेच मनावर घेतले.
आणि दही, दही टाक.
आला बेस नाही.
मी तंदुरी या करायला घेतले. तंदुरी बनवायची बोलते.
नाही आला लसूण पेस्ट
बरं आहे, बरं काम
ए किती टाकू बघ?
ही पेस्ट मी लागल.
टाक. ए तंदुरी आण ना, कोपटीन चिकन ना टाकायचं ना.
ए किती टाकू बघ?
हा टाकायची जरा जरासा.
टाकायचे ना मग.
मग तेच आता टाकू.
पोपटी बोलतो चिकन टाकायचं.
बस
पोपटीन चिकन टाकायचं तेव्हा मजा येईल ना.
बस ना.
पोपटी बोलतो चिकन टाकायचं. कुठं न्यायचं याला?
जी मी खायचं ते नको आता चिकन खायचं.
नाही तर बोलतो या सीझनला बोलतो चार पोपट्या
नाही तर डुबायला आम्हाला नाही.
पाला टाक रे,
घाल्या बोलतो.
आम्ही व्हेज.
थांब, पाला टाक.
व्हेज पोपट्या घालतो.
का तू माल करी
ए वापस येते पालावरती टाकता नंतर. बनवायचा पाला ना दोन.
खायला करी
ओय
जा त्याच्यावर शिक.
त्याच्यात अंडी पण टाकतात ना, अंडी.
नाही, ही वेगळीच प्रकारची माणसं आहे,
हो, आणलं ना अंडी.
केलीची पानं आणायला झाड कुठे आहेत ना?
यांच्या काही नाही होणार.
बघ जा कुठे येता.
इकडे इथं कालवा कालवा चालू आहे.
अंडी टाकतात ना.
याच्या आतमध्ये उलट लसूण भरायला पाहिजे, याच्या आतमध्ये.
हे चिकन तसं टाकतस?
आई यांना कोलचं चांगले ते आई यात पेटवले अक्का.
नाही, पण लसूण होईल पण ना, भेटल पण.
नाही,
ओय, चिकन तसंच टाकतो.
होय अक्का ना.
ही बघ तांडाले क्रीडा
पेपरान आणलं ते असतं ते पेपर ते आणि टाकावं लागेल ना ते.
हो, सिल्वर पेपर.
कशी राहिले बघ,
ती पोपटी टेस्ट कशी आहे तुला?
तांडाले ती नाही ती इथं मस्त की कालवतोय.
हे पका नको टाकू, जरासं टाक, एक एक पीस येईल असा.
एक एक पीस पाहिजे.
वाटाणे.
ताईने मस्त कालवले. इकडे बघ ना, स्माइल कडक रे.
असं कर ना.
इकडे बघ ना, नको काय लाजते कायला.
ह्यो बी याच्यावर टाकेल युट्यूब.
इकडे डबा नको बोला.
दुसरी घे, दुसरी घे, दुसरी घे व्हिडिओ.
बारी बारी.
नाही नाही, दाखल दुसरी नको. ठीक आहे, कालवले दाखर ताई.
ए चाकू दे ना इकडं.
हा या कायला ओके मध्ये.
ते आधी डबा टाक.
इकडे याई पोपटी पेटवायची तर इकडे तंदुरीचा डबा पेटवले.
उघड बाळा,
डेंजर माणसं आहे नी.
सोने, कुठला घेऊ घरातला? येऊच घेऊ का लालच घेऊ का?
मस्त की आपल्या
घे का?
कॉलचा
घरातली सगळी फॅमिली अजून कमी आहे,
किती घेऊ बघ.
होय, दूर आहे, दूर दूर.
अजून दोघा तिघा बाकी ना आपले.
ए बस का, पक्का ना लावतो ना?
चौसर भाई इकडे भरते भरून दे.
ए पक्का लावते का? बस
ही आमची क्रीडा, हमारी भांजी
बस झाला. हलत घे जराशी.
नको नको, मसाला
गरम दिसल.
मस्त की
देताना मीठ
हा ए लाव ग.
इथं चालू आहे.
लाव ढाकण.
इकडे कौल फ्राय कराडी चुला पेटवतात.
नको, आग होईल तोंडाला.
कौल फ्राय कराडी चुला आहे. आज सगळं करायची.
ए चुला इथला तो दूर करत.
आज संडे ना, मच्छा आएंगे बोलते.
मचाएंगे मस्त पैकी.
मस्त की बोलतो मच्छा आएंगे.
होली है.
होली होली, अरे होली कसली आता.
पोपटी हो तू वाचेल.
पोपटी
इकडे घे ना पाणी. नाही, बालदी कुठे गेली?
हमारे नाक से शंभू आती.
बादली इकडे धुत.
भरून ठेव.
डब्बा बोलती.
इकडे चालून दे आपला संसार.
तुम्ही कसली रेडी आहे अशी करता
पोपटी मग बाई पोपटी डायरेक्ट पॅक करायला झाला. इकडं मग राहील तंदुरी
पोपटी बांधली ना, मका ठेवलं.
राताली बनलाय.
पोपटी बांधली.
लाव चल.
आणि इकडं
कसं चाललंय नियोजन जरा वेगळंच वाटतं मला.
लय भारी चाललंय, मस्त चाललाय, व्यवस्थित.
मस्त चाललंय व्यवस्थित.
काय घाई बी नाही काढायची जास्त.
माझ्या मसाल्यात लागून होईस मग त्यांना.
थांब रे, गाणं नको करू.
जाऊन दे, समजून घ्या.
राताली टाक,
अ ताई, या काय लावला?
काहीच ना होई, आवरा चलती रातली राहील.
राताली टाक, राताली. लेट करून नंतर काय करतात
इकडे बघा
काय बाप्पू,
घाई नाही गेली.
वांगी करून हा
नाही रे, मगाशी नाही घाई केली, आता काय करतात?
दे इकडे तिला.
आता खायचे ते ना, सगळं काय करणार.
अ, तिला दे इकडं. सगळं मका टाकतं, सगळं मका टाकतं.
आमची जिमी बघा. माझा हात थोडं माखले, मी थोडा हातभार लावले का फुकटचा ना काही हातभार लावले.
मग आला ठेवतो आता सगळी खाय. रातभर खा, सकाळचे जा.
हात म्हणजे फक्त एक बोट टच केलेला आहे त्यांनी.
राम ते जमते गे. एक नाही तीन केले न तीन, तीन केले न तीन, समजला का?
टेस्ट खराब झाली तर Manthan चा हात लागले.
तीन केले, जाऊन दे.
चार मी लावतो.
खरी मेहनत हिची आहे, हिचीच खरी मेहनत आहे.
नको.
जाऊन दे.
काय नाही हो, मक्का विक्का सगळं मी कापल्या.
ए कशी टाकली राई नाही.
अय अय.
हे चला.
ए जा, पत्रवाले जा, आपल्या इथून घे.
आणि चम्मच पया ना.
ओ मस्त की अभी ये हमारी जिमी. आपला कौल लावला आता, कौल फ्राय चालू आहे. इकडं पोपटीचं अजून काहीच नियोजन ना. इकडं तंदुरी फक्त, इकडं सगळी उभी आहे.
हे कोंबडी ने छोटे ती बांधली का?
यावर चिकन आपल्याला दुधाचे कौल फ्राय काही नाही, आस्ते आस्ते करू मस्त की खाऊ दबाके. सगळी रैल्यान स्टॉप. आपला बंगलो, हे दोन बंगलो आपले मस्त की बसले.
बाऊ.
अरे ताई निघते का तो कलर निघते का?
होळी है होळी.
होळी कसली होळी,
बाऊ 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 बाऊ. ए पलटत का?
चल तू का
बाऊ बघ झालं.
पलट
ना ना ना
थोडी आग लागायला पाहिजे, अजून पाठी टाकायला पाहिजे.
पटकन
राहून दे या आस्ते आस्ते बनवून आस्ते आस्ते खाऊ जाईना आपल्याला.
विधू, तू जेवशील का वा?
आता मस्त की पोपटी उपटी सगळा लावले आपला सेटअप. इकडं पोपटी, इकडं तंदुरी, इकडे कौल फ्राय. कौल पाय हिला दिले करायला. आपण मस्त की इथं पोपटी लावली, जंगी पोपटी. इकडे तंदुरी. नाही कर आज बोलतो शोध ना बोलतो आज तंदुरी बिंदुरी सगळं बोलतोय, सगळं खायचा.
आता भेटत.
गुरुवार सुटलं, हा गुरुवार सुटलं बोलतोय.
नका रे.
मस्त की काम करायला घेतले आज. काम टाईट काम करणार आहे आज सगळी. पोपटी कसली पेटले बघा. पोपटे पुट्ट पेंड नाही भेटलं तर पुट्ट आणल्यान. बरं आहे, चल राहून दे. मस्त पोपटी जाऊ आपण. ह्यो चालू इकडे कामा सगळे आपले घरातले आहे ना ते.
हे ताट आहे ना, पण नाही पत्रावर
मस्त की पोपटी तिकडे शिजते, इकडे तंदुरी चालू आहे तिकडे, इकडे कौल फ्राय.
हे शिजले का हे?
आस्ते आस्ते सगळं होईल. राहून दे.
ओके, भेटूया नंतर.
ओके, भेटूया नंतर.
हा या ना.
ए नको पाहिजे.
जिमी नाही.
जिमी ना.
नुसती लढते ती.
इथे मेहनत करते तंदुरी बनवासाठी.
काय झाला?
दे त्यांना दे तो.
चला.
माझी तर मेहनत आहे, मीनच केले हो सगळा.
मस्त लागलं
ठेव तिला, ठेव तिथं.
काय गोटा बोलतोय आता मस्त की.
गाई तिकडे बघा पकोड. गाई खायला या.
फॅन माका गायला टाकून ठेवले.
हे मका मला टाकले.
कशी खात कसा बघा ह्यो खात तर जिमी बघा याच्या कशी बघत राहिली. खात पण देईना तिला. शील
पोपटी बिपटी बनवायला येतले ना, इथं हवा बिवा सुटले मरेशी. चालू मस्त की आपला कार्यक्रम चालू आहे आज. आज राडा फुल. आज कोण नाही ऐकलं, शोध नाही घेणार बोललो. मस्त की आपली पब्लिक या आपली घरा दोन चालले आपलं काम असते असती काही ना. वाजले किती माहिती का? 8:45 झाले.
करपले.
तंदुरी व जोर बघायची का सगळे आवरे सारखे आता. एक तंदुरी आवरी जाणार बी लागल्या. इजा इजा काही नाही, इजा होय होय.
रितू, रितू.
इकडे एक तंदुरी डायरेक्ट खलास केली आहे.
हे भाऊ घे, भाऊ घे, हे भाऊ घे.
आवरे राक्षसारखे बसल्यान.
ए, काम करता सगळ्यांना वाटाचा.
हो.
अरे थांब, अरे तू उठ. ए, पुढं ठेव.
इकडं चालले आपली काम.
ए, यांची मम्मीला, पप्पी यांची मम्मीला.
हिजा वारा एकटीचा.
पप्पी मम्मीला हे जा.
चला मस्त की आता यांचं सगळं झाल्यावर आपण भेटू. पोपटी तिकडे चालू आहे.
ए.
मस्त की आपली आता पोपटी बिपटी झाली, कारले आता आपण पोपटी मस्त की. आज इकडे यांचा वेगळाच नियोजन आहे आपला. मस्त की आम्ही दोघं कारतो. इकडे आपल्याला प्यायला नाही ऐकत रे पोरा. मस्त की काम फिट टाक चल. काय कारते पोपटी आपली पोपटी चालू आहे मस्त की. पसारा बघा किती मांडले. हो, ओपनिंग झाली आपली मस्त की. काय वापा गरम गरम. ही सार्थक काय कर माहिती का, डायरेक्ट टाकू पहिले. टाक डायरेक्ट याच्यावर टाक ना, डायरेक्ट टाक पहिले. मस्त की टाकून घेऊ. पत्रवली का लावलेली इथं? हो बादशाह
मका पोपटी गेली.
आई चवली झाला आपला काम. ना कर आपली, ना कर आपली. ओके मध्ये आता सगळे या मस्त की खायला.
काय काय यार, यानं सांगला चिकन तोरुसात टाकलंय, मका टाकल्या, मका नाही राताली.
अंडी टाकले ना मका.
मस्त की चालू आहे आपला काम. इकडं आपली एनर्जी या मस्त की खातो बितो आता. काय ब्लॉगचा एंड बिन आपण नंतर करू, काय केलं तर करेल, नाही तर ना आताच आपण ब्लॉगचा एंड करू. मस्त की खाऊन पिऊन घ्या, फुल धमाल. जाऊ तर आपला इकडं कौल फ्राय चालू आहे. चला, कशी बसल्या बघा सगळी इकडे बघा कशी बसल्यान. यावरी पोपटी ना पहिले सगळं लोलवलं, चिकन बिकन तंदुरी विंदुरी पहिले लोलवली ठेवले, पोपटी फक्त नाही का.
काही मागून घेतलं मी.
आता रे झाला सगळा,
हे बघते लिंबू दे.
जाऊन दे. सगळा पोपटी बिपटी खाऊन झाली. शकोडे बॅटवाची वारी आली, टाईट झाल्या ना सगळी खाऊन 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 टाईट झाली. आता उलटी थंडी वाजते.
हा चवली दारू घेतली.
इकडे बाहेरच बसले, इकडे यांचा कॅम्प येऊन दिवस चालले. इकडे बाहेर, तिकडे घरान घरान लोक बसल्या दारव्हा प्यायला.
तिकडं घरात हॅलो काय दारू प्यायला.
दाखव.
दारव्हा नाही.
पाऊस पाऊस मीटिंग आहे.
मीटिंग चालू आहे ती. ते वेस्ट आहे ना, वेस्ट.
जमीन इकली सगळी आता.
जमीन इकली होत.
अरे नको दूर करील तो.
इकडे शकोडे बॅटवाची बाहेर आली, कारण की आता खाऊन खाऊन थंडी वाजायला लागली ना,
खाऊन खाऊन थंडी वाजायला, तो खाऊन खाऊन थंडी वाजायला लागले.
खाऊ खाऊन थंडी वाजायला लागली आम्हाला.
तांडाली सगळी.
त्यात घरात जाणार बरं जरासा. होय सोने, घरात जाणार बरं जरासा.
चला मस्त की शकतो आता आम्ही. जसे पितान ते दारूच पितान, अशी पितान बघा ना.
झालं एवढं
अंगाशी चौसर प्यायला कोणी सांगले का? <laughs>
दाबून खाले.